जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार्थ श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 18वा समास 8वा अंतर्देव निरूपण या विषयावरती विवेचन करणार आहोत. जगामध्ये पुष्कळ देव आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येकजण आपापला देव निर्माण करतो, परंतु खऱ्या देवाचा शोध कोणी घेतच नाही. एखाद्याने एखाद्या क्षेत्रात देव पाहिला, त्याने त्यासारखी धातूची मूर्ती तयार केली, असे अनेक देव निर्माण होतात. हे सर्व देव प्रतिमा देवांचे मूळ आहेत. पृथ्वीवर अनेक क्षेत्रे आहेत, तेथे अनेक प्रकारचे देव आहेत. प्रत्येक क्षेत्रातील देव हा पाषाणाचाच असतो. तो देव कसा तयार झाला याचा विचार केला तर त्याचे मूळ हे एखाद्या अवतारापर्यंत पोहोचते. अवतारी देव हे देहात आले आणि मोठे कार्य करून गेले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव त्याच्याहूनही मोठे असावेत अशी कल्पना केली. जगामध्ये क्षेत्रातील देव, प्रतिमांचे देव आणि अवतारी देव इत्यादी अनेक देव आठवले तरी या सर्व देवावरती एकाचीच सत्ता चालते, ती म्हणजे अंतरात्म्याची. अंतरात्मा हाच खरा देव आहे, तोच खरा कर्ता व भोक्ता आहे. विचारपूर्वक त्याचा शोध घ्यावा. अंतरात्मा हा अनेक युगे तिन्ही लोक चालवतो. अंतरात्मा हा शरीर चालवतो. त्याचा शोध घेतला तर जाणीवेच्या रूपाने व विवेकाने तोच देव शरीर चालवतो अशीच प्रचिती येते. मनुष्याला खरा देव न समजल्यामुळे तो वेगवेगळ्या तीर्थाकडे धाव घेतो. तीर्थामध्ये जाऊन देव न भेटल्यावर मनात विचार येतो की तीर्थामध्ये तर दगड व पाणी याशिवाय दुसरे काहीच दिसत नाही, आपण उगीचच इकडे तिकडे फिरत असतो असे विचाराने त्याला कळते. मग तो सत्संग धरतो आणि त्यानंतर त्याला हळूहळू खरा देव कळावयास सुरुवात होते. ही सर्व विवेकाची कामे आहेत. विवेकशील माणसांनाच हे बरोबर समजते. मनुष्याच्या अंतर्यामी असणारी शुद्ध जाणीव म्हणजेच अंतरात्मा तोच खरा देव आहे. म्हणून आपण आपले अंतरंग शोधित जावे. अंतरात्म्याची प्रचिती येण्यास माणसाला अंतर्मुख व्हावे लागते. जो अंतर्मुख होतो त्यालाच अंतरंगातून सूक्ष्माचे ज्ञान होते. जे विवेकी व शहाणे असतात तेच आपले अंतरंग शोधतात. जगात फक्त संत हेच माणसाला अंतरंगामध्ये शिरण्याचे महत्त्व पटवून देतात आणि अंतर्वेध घेण्याची कला देतात. मनुष्याला सत्संगातच देव सापडतो, त्यामुळे संतांची संगत धरावी. आकार असलेले दृश्य सारे नाशवंत आहे हे समजून मनाने ते बाजूस सारावे. त्याच्या पलीकडे परब्रह्म आहे, तेथे भ्रम नाही, कर्म नाही आणि मीपणाही नाही. मनुष्य जोपर्यंत सूक्ष्मात शिरत नाही आणि अनुभवाची प्रचिती घेत नाही तोपर्यंत तो कर्माच्या बंधनातून सुटत नाही. कर्म हे सगुण, दृश्य आणि स्थूल असते. माणसाला दृश्य ओलांडून सूक्ष्मात जायचे असते, परंतु आपल्या देहाभिमानामुळे किंवा मीपणामुळे तो सगुणातच अडकून पडतो. सगुणाला सगुणाची उपासना शक्य असते. या उपासनेनेच हळूहळू आपला मीपणा नाहीसा होतो आणि आपला निर्गुणात प्रवेश होतो. नामरूपात्मक सगुणाचा शोध घेत घेत उपासक मुळापर्यंत पोचतो. तेथे त्यास सहज निर्गुणाची प्राप्ती होते. उपासनेच्या शेवटी उपासकाचा मीपणा संपूर्ण नाहीसा होऊन उपासक दृश्यरूप सगुणातून मोकळा होतो आणि ब्रह्मरूप होऊन जातो. यासच संगत्याग असेही म्हणतात. अंतरात्म्याच्या अखंड अनुसंधानाने मनुष्य पावन होतो. अनुसंधान करणे म्हणजे जीवाला भगवंता वाचून दुसरे काहीच सुचू न देणे. अनुसंधानाने मनुष्यास आत्मज्ञान प्राप्त होते. अखेर सगुणाच्या उपासनेनेच मनुष्याला निर्गुणाची उपासना घडते आणि त्यास निश्चळ व निराकार परब्रह्म सापडून तो पावन होऊन जातो. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी अंतर्देव निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.